लक्षात ठेवा, हा अंगठा पितृ करिता असलेला अंगठा आणि मधली जागा, या हे जे मधलं बोट आहे बघा, लक्षात ठेवा, दिंडीला आल्यानंतर मशरीने दात घासण्याकरिता ज्या बोटाचा आपण वापर करतो ते हे बोट, त्याच्यानंतर हे शेव मधलं बोट ज्याचा कुठेच वापर होत नाही त्या बोटाचा वापर परमात्म्याला गंध लावण्याकरता केला जातो. आणि राहिली शेवटी करांगली, लक्षात घ्या बघा, ही करांगलीचा वापर जेव्हा आपला विवाह होतो आणि सप्तपदी आपण फेऱ्या मारतो, त्या सप्तपदीमध्ये फेऱ्या मारत असताना ते ब्राह्मण एका पत्नीची करांगली पतीच्या हातामध्ये देतात आणि सप्तपदीच्या फेऱ्या मारायला सांगतात. एक गोष्ट लक्षात ठेवा, 7 जन्माचं नातं जेव्हा जुळलं जातं तेव्हा या करांगलीचा वापर केला जातो आणि 7 जन्माचं जेव्हा नातं तुटलं जातं तेव्हा या अंगठ्याचा वापर केला जातो. म्हणून या अंगठ्याने पाणी दिलं जातं आणि म्हणून जेव्हा अंगठ्याने पाणी दिलं जातं तेव्हा दुसरा संस्कार होतो. आणि त्यानंतर देहम देयती यज्ञम फलती, त्या देहाला त्या सरपणावर ठेवतो आणि आपण रॉकेल ओततो, आपण डिझेल ओततो, आपण टायर टाकतो आणि सांगतो इकडनं पेटला नाही, तिकडनं पेटला नाही, इकडनं लावते. साफ चुकीचं आहे, त्या देहाचा अपमान आहे. एक गोष्ट लक्षात ठेवा, हिंदू धर्मशास्त्र आणि गरुड पुराण आपल्याला कधीही या देहाला रॉकेल वतायला, टायर पेटवायला परवानगी देत नाही. त्या देहाचा अपमान आहे. आपण आपल्या घरामध्ये एखादा देह किंवा घरभरणी करतो, त्या घरभरणी करत असताना कधी आपण रॉकेल ओतून घरभरणी केली का? कधी डिझेल ओतून घरभरणी केली का? मग काय टाकतो आपण? तर तूप टाकतो आपण, शेणी टाकतो आपण. या देहाचा शेवटचा, अहो आयुष्यभर काबाड कष्ट करतो आपण आपल्या मुलाबाळांकरिता, तेव्हा हिंदू धर्मशास्त्र त्याला अपमान म्हणतात देहाचा. आणि म्हणून काय करायचं बघा, लक्षात ठेवा, मरता मरता मृत्यूपत्र बनवायला आमच्याकडे लोक येतात. अरे मृत्यूपत्र कोणाला? मुलाकरिता. आणि जेव्हा मृत्यूपत्र बनतं आणि बनवून झाले का पुन्हा 15 दिवसात येतो ना, सांगतो अरे तक्रार द्यायची, तक्रार. का रे, काय झालं? अरे ज्याने अख्खी मृत्यूपत्र देऊन जमीन घेतली त्यानेच मला मारलं. म्हणजे सांगायचं तात्पर्य, या देहाचा शेवटचा संस्कार त्यांनी आपलं चांगलं करावं. बँक बॅलन्स पेक्षा आजपासून एक गोष्ट लक्षात ठेवा, माझा शेवटचा संस्कार कशामध्ये झाला पाहिजे? 10 किलो भीमसेन कापुरामध्ये झालं पाहिजे. तूप आणलं पाहिजे, खोबऱ्याच्या वाट्या आणल्या पाहिजेत, गावरान शेण आणलं पाहिजे, शेणामध्ये पेटलो पाहिजे आपण, गाईच्या शेणामध्ये पेटलो पाहिजे आपण. रॉकेल वतून आपण काय करतो? अरे इकडनं पेटला नाही रॉकेल वत, इकडनं पेटला नाही हे वर डिझेल आणतो, 5 लिटर डिझेल मध्ये नाही झालं आणखी 5 लिटर मागवतो. अरे ते टायर ओलं होतं. पण हिंदू धर्मशास्त्र याला कधी मान्यता देत नाही. याच्या पुढे पेटवत असताना कधी रॉकेल मध्ये आपण मरायचं नाही, मृत्यूपत्र बनवून घ्या आणि बनवायचं असेल तर माझ्याकडे या. विठ्ठल.
आणि बघा, त्या देहाचा यज्ञम देहती, यज्ञाचा सोहळा हा आनंदामध्ये झाला पाहिजे. का जगद्गुरु तुकाराम महाराज म्हणाले, माझा अंतकाळ अतिशय आनंदामध्ये गेला आणि हा अंतकाळ आपला सुद्धा आनंदामध्ये जावा. आणि त्यानंतर जीवकडा आपण घरी घेऊन येतो. जीवकडा घरून आणल्यानंतर कडू घास काढला जातो. त्यानंतर 13व्या दिवसापर्यंत प्रत्येक दिवशी वेगवेगळं श्राद्ध सांगितलेलं आहे. आपल्या भागामध्ये 10व्याच्या दिवशी आणि 13व्याच्या दिवशी त्या जीवावर आपण श्राद्ध करतो. त्या कुटुंबाकडून 13व्या दिवसापर्यंत जे काही श्राद्ध केले जातात त्याला मृत्यूपूर्व श्राद्ध म्हणतात. आणि 13व्या दिवसापासून वर्ष श्राद्धेपर्यंत जे श्राद्ध केले जातात त्याला पितृ श्राद्ध म्हणतात. आणि 13व्या दिवशी बघा, परमात्मा गरुडाबरोबर बोलत असताना, परमात्मा गरुडाबरोबर बोलत असताना गरुडाला म्हणतात, अरे गरुडा, माझ्या पर्यात येण्याचे मार्ग दोन. कोण म्हणतोय? परमात्मा. म्हणजे जीव मृत्युमुखी पडल्यानंतर एक ना एक दिवस परमात्म्याजवळ जातो. म्हणून जीवन जगत असताना प्रापंचिक जीवन आणि परमार्थिक जीवन आपण जगलं पाहिजे. ज्यांनी परमार्थिक जीवन जगले त्याला नेण्याकरिता परमात्मा येतो. आणि ज्यांनी आयुष्यभर खोटे साटे करार बनवले, ज्यांनी आयुष्यभर बांध आणि बांध खोदले, बांध आता दावे दाखल झाले पावसाळ्यात कोर्टात, त्याला नेण्याकरिता यम येतो, यम. आणि गरुडाला देव म्हणतो, यमाचा जो मार्ग आहे तो अतिशय कठीण आहे.